उस्मानाबादच्या उमरगामध्ये पोलिसांच्या मारहाणीमध्ये एका वृद्धाचा मृत्यू झालाय.
पोलिसांवर दगडफेक करणाऱ्या आरोपींना अटक करण्यासाठी म्हणून पोलीस गेले होते आणि त्यानंतर पोलिसांनी या वृद्धाला मारहाण केली आणि या ठिकाणी दत्तू मोरे यांचा मृत्यू झालेला आहे.
घराची दारं तोडली, पोलिसांनी combing ऑपरेशन राबवल्याचा गावकऱ्यांचा आरोप आहे. मात्र पोलिसांच्या कारवाईमध्ये एका वृद्ध व्यक्तीचा मृत्यू.
आता ज्या पोलिसांनी ही कारवाई केली त्या पोलिसांवर आता पुन्हा कारवाई करावी अशी मागणी आता या दत्तू मोरे यांच्या नातेवाईकांनी केलेली आहे.
combing ऑपरेशन दरम्यान पोलिसांनी केलेली कारवाई आणि त्यामध्ये एका वृद्धाचा जीव गेलाय.
थापाडी दिले, माझा भाऊ घाबरून मेला.
तुमचे भाऊ आहेत का ते?
माझे भाऊ आहेत, माझे नातू 3 मेले.
किती वाजता?
त्याला समाधान करून आमच्या घरात बसल तरी येऊन हाणामाऱ्या केले, बाटल्या हिबाळले, कवाड मोडून मध्ये येऊ लागले. ह्याला काय वाट, आमचा भाऊ आम्हाला परत द्या, नाही म्हटलं तर आम्ही जीव देणार आहोत. तर माझा भाऊ गेल्यावर आम्ही राहून फायदा नाही.
त्यांचं अगोदर मेडिकल करा आणि घरापर्यंत येऊन असं काचा मारायचं, बाटल्या मारायचं, लहान लेकराला मारायचं.
थापाड्या घ्यायचं,
तो लहान मुलगा तर तिथं नव्हताच आणि त्या मुलाला ओढून नेले. मग त्या आज्याला मारहाण केले आणि आता त्याचं मेडिकल करा अगोदर.
काय मागणी आहे तुमची अजून?
त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांना शिक्षा मिळावी.
गुन्हा दाखल हो,
खेळडी म्हणतात. माझ्या भावाला एका मारल्यात, एका भाच्याला मारल्यात.
त्यांना गुन्हा दाखल व्हावा, शिक्षा मिळावी.
शिक्षा मिळावं, गुन्हा दाखल हो.